Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज कोणाचा तरी बड्डे आहे आणि बड्डेमध्ये सगळी काही तयारी आज घरीच केलेली आहे, की जसं की केक आणि मेनूही काय बनवलेला आहे तो तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे कळेल. आज घरात सगळी तयारी आज मुलांनी केलेली आहे.
बनवते अक्षू? सर्कल बनवायचं आहे. अच्छा, केक ठेवण्यासाठी सर्कल बनवायचं आहे.
केक ठेवण्यासाठी टिपॉयवरती फुलांचं डेकोरेशन करत होती आणि तिला ते सर्कल बनवायचं होतं, पण तिने ते हार्ट शेपचं बनवलं, छान असं बनवलं. जेवण आज आम्हाला घरीच बनवायचं होतं, आज काही बाहेर जेवायला जायचं नव्हतं. तर 1 लिटर दूध गरम केलेलं होतं मी आणि त्या दुधात एक वस्तू टाकून मी घरीच पनीर तयार केलेलं आहे. दूध चांगलं उकळून घेतलं आणि त्या गरम दुधामध्येच एक वस्तू मी टाकलेली आहे. ती वस्तू कोणती आहे ते नक्कीच मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत तुम्ही केव्हाही पाहिजे तेव्हा पनीर फ्रेश आणि ताजं तयार करून तुम्ही घरीच वापरू शकता. या पनीरपासून मी आज काय बनवलं तेही तुम्हाला नक्कीच कळेल. इथे बघा, पनीर एकदम सुंदर आणि घट्ट तयार झालेलं आहे. आता जे काही पाणी उरेल, पनीर आपण जेव्हा काढून घेऊ तर ते पाणी उरेल, तर त्या पाण्याचाही तुम्ही सूप म्हणूनही वापर करू शकता किंवा तुम्ही चपातीसाठी आपण जे कणिक मळतो त्या कणिक भिजवण्यासाठीही तुम्ही त्या पाण्याचा उपयोग करू शकता. बघा मी इथे किंवा तुम्हाला या पाण्याचा उपयोग पनीरची भाजी जर तुम्हाला लगेच बनवायची असेल तर तुम्ही या पाण्याचा उपयोग करू शकता किंवा आपण पाणी वापरतोच तर या पाण्याचाही उपयोग केला तरीही चांगलंच आहे. आणि त्यात भरपूर प्रमाणात दुधामध्ये कॅल्शियम असतं तर तेही ते आपल्या पोटात जाईल, म्हणजे पनीरचा वापरही होईल आणि त्या पाण्याचाही आपल्याला उपयोग होईल. दुधापासून दोन गोष्टी तयार झाल्या, त्याचा आपण चांगला पुरेपूर वापर करणार आहोत. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यात जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे आणि साधारण 1 ते 1.5 कांदा कापलेला आहे मी. तो छान असा ब्राऊन होईस्तोवर परतून घेतला आणि त्याच्यात आपल्याला जे काही टाकायचं असेल हळद, मिरची, लाल तिखट किंवा हिरवी मिरची टाकली तरीही चव छान येते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यावेळेस तळायच्या वेळेसच तेलामध्ये तुम्ही गरम मसालाही किंवा घरगुती जो कोणता मसाला असेल तो मसालाही तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी इथे आता टोमॅटो बारीक चिरलेला आहे. टोमॅटो शक्यतो थोडे जास्त पिकलेलेच घेतलेले मी. साधारण 2 टोमॅटो मी घेतलेले आहे, कट केले आहे. छान त्या टोमॅटोला तेल सुटेपर्यंत मी इथे परतून घेतलेलं आहे. आणि आपले जे कोणतं पनीर तयार झालेलं होतं, घरीच बनवलेलं होतं बघा, एकदम पांढरं शुभ्र आणि साधारण 1 लिटर दुधामध्ये मला साधारण अर्धा किलो, थोडंसं कमी पण अर्धा किलोच्या आसपास मला पनीर इथे मिळालेलं आहे. तर एकदम सुंदर आणि पौष्टिक घरच्या घरी जे की ताजं आणि फ्रेश पनीर तुम्ही घरच्या घरीच तयार करून वापरू शकता. इथे बघा मी थोडासा साधारण 1 चमचा मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही घरातला जो कोणता मसाला असेल तो मसालाही तुम्ही वापरू शकता. इथे पनीर छान आपलं परतून झालेलं आहे आणि वरून मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर मी घरात डेली सेंधवा नमक जे आहे तेच मीठ वापरते. ते थोडंसं खारटपणा हा कमी असतो. जे नॉर्मल आपलं मीठ असतं त्याला खारटपणा जास्त असतो, तसं याला कमी असतो. इथे छान आपलं अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. सुंदर अशी वरून मी हिरवी कोथिंबीर कट करून धुवून त्यामध्ये पनीरमध्ये वरती भुरभुरलेली आहे. एकदम छान अशी पनीरची रेसिपी तुम्हाला बघायला भेटली. पनीर कसं तयार करायचं घरच्या घरी याचीही रेसिपी तुम्हाला बघायला भेटली. तुम्हाला जर घरी पनीर बनवायचं असेल आणि घरच्या घरी भुर्जी तयार करायची असेल तर नक्की ट्राय करा. आणि तसंच मी या दिवशी काळ्या मसाल्याचं जसं की खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता या सर्व गोष्टी मी भाजून मिक्सरला वाटून घेतलेल्या होत्या. मग त्यात लाल तिखट, मीठ, मिरची, जो काही आपल्याला मसाला टाकायचा तो मसाला टाकून मी इथे बेसन पिठाच्या डुबुकवड्या तयार केलेल्या आहे. याची नक्की मी तुम्हाला रेसिपी नक्कीच शेअर करेल. एकदम छान अशी आवडणारी भाजी डुबुकवड्यांची भाजी मी आज इथे तयार केलेली आहे. छान अशी आपली शिजलेली आहे इथे डुबुकवड्याची भाजी आणि जोडीला बाजरीची भाकर तयार केलेली आहे. छान मुलांनी अशी बर्थडेची इथे तयारी करून ठेवलेली आहे. आणि मुलगी घरात असली की लहान बाळ घरात असेल ना तर एक वेगळाच आनंद असतो. जसं तिला मेकअप करावा असं वाटतं तसंच तिला तिच्या पप्पाचाही इथे मेकअप करावा असा वाटला.
केलेला.
बस बस बस.
दादा चालू आहे काय?
तुझं ग्रीटिंग आहे का? जा पटकन. इकडे नाही.
Wow, oh my God, Traglu video.
zoom कर.
ओ हो हो,
मागून बघा.
वाव, टू साइडनी अक्षयाने दिलेलं ग्रीटिंग मी सांभाळून ठेवणार आहे. केक
पीछे बघा, पीछे.
पीछे से ट्रॅक बिंदू काहीतरी लिहिलंय.
छान लिहिलंय.
Wow, nice nice, I love you.
Happy birthday लिखलं त्याच्यात.
चला.
चला चला, बदला बदला, माणूस बदला. चल ये.
तू दे.
आता एक्सपर्ट झाला बोलायला.
आम्ही
और ये मेरा शेर, my lovely darling. Wow, happy birthday to Sandeep.
काय दिलंय गिफ्ट?
काय दिले?
ओ हो, पार्टी हुर्रे संदीप. अक्षय बघ, दादानी पण तुझ्यासारखंच. See this.
दूधला बघा ते तर.
410 years old.
41 years old.
Happy birthday. Oh, oh, oh my God, this is very awesome. Look at this. Jingle, jingle, jingle bell, jingle bell. Akshaya का भी ऐसे ही बहुत ब्यूटीफुल है. ये Aadi ने बेस्ट डैड 41 इयर्स ओ यंग लिया लिखने का ना. I am not old, I am young.
बघू दे एकदा ते दाखवा.
खाली करा मागे.
ये बाबा.
Happy birthday to you.
बोलो, हात पकड.
दादा पकड. Happy birthday,
To daddy, birthday, dear daddy, happy birthday to you.
happy birthday, happy birthday to you.
अरे, आत्ता लागलं. हा, काय चालू झालं बघ त्याचं.
Happy birthday.
Happy birthday.
तू पण कापून घेत दादा. असं उडून बाहेर जातं. तू लावलं दादा?
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.